नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी आहोत. आज तेरावा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने अनेक विविध कार्यक्रम आहे. याबाबतची लवकरच माहिती आपण जाणून घेणार आहोत.
रिप्रेझेंट करतो. मी स्वतः जनरल सेक्रेटरी आहे एका संघटनेचा आणि अनेक संघटनेचे संबंध आहे. आपण सर्वांनी अशा सर्व संघटनेचा येऊन माझ्याकडे या बँका निधी आम्ही आमचा उपलब्ध करून देऊ आणि या या पुण्यकार्यामध्ये, या महाकार्यामध्ये आमचा.
महिला ज्या आहेत, आपला महिला वर्ग, कारण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले का चालवायचं आहे असं बाबा स्मारक समिती इथे अभ्यास वर्ग करून करते. त्यामुळं अशा प्रकारचं काम आपण सगळे करत आहात, ही खूप कौतुक करण्यासारखी बाब आहे. बघा, आतापर्यंत मी थोडं वेगळ्या पद्धतीने मांडणी करतोय. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर आपण हजारो भाषणं देत गेलो, लाखो आपल्या सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये यायला पाहिजे. आज आपण जागे नाही झालो तर आपण गुलाम बनणार अशी स्थिती आहे. मला वाटतं बाबासाहेबांनी दोन महत्वाच्या गोष्टी दिल्या आपल्याला. एक आहे बुद्ध धम्म, बरोबर आहे? पण तुम्ही सगळे ऐकत असाल, आता बौद्ध गया येथे महाबोधी विहार विहार जिथे आहे तिथे काय अवस्था झाली. एकोणीसशे एकोणपन्नास ला जो कायदा केला आणि बौद्ध विहाराला जिथे महाबोधी बौद्ध विहार आहे तिथे मंदिर करून ठेवलं. आणि मला वाटतं या गोष्टी ज्या आहेत याला मुक्त करण्यासाठी प्रत्येकाने काम करणं गरजेचं आहे, प्रत्येकाने जाणं गरजेचं आहे. मी बौद्ध गयेला जाऊन आलो, त्या ठिकाणी तिथे आंदोलन करताना मदत करणं गरजेचं आहे. तर
पहिल्यांदा जेव्हा मी या बंगल्यात पाय ठेवला होता ते साल होतं एकोणीसशे सत्त्याण्णव, ज्या वर्षी मी या तळेगावचं प्रथम नागरिकत्व मला मिळालं. त्यावेळी रात्री नऊ साडेनऊला मी इथं आलेली. डॉक्टर लिमये यांनी मला इथं आणलं. वेड्यासारखे मी आधी फिरत होते की हा बंगला कुठं आहे, आणि त्याचा शोध संपला तो एकोणीसशे सत्त्याण्णवला. आणि त्यानंतर मी परत सकाळी सकाळी आले. तीस नंबर त्याच्यावर दिसला म्हणून नगरपालिकेत जाऊन तीस नंबरचा घराचा उतारा बघितला, चुकीचा निघाला, कारण तो नंबर असाच लिहिलेला होता. आमचे आदरणीय साहेबांनी.
रस्ता विकास सगळं सांगितलं. दोन हजार चार साली त्याच्या घरात ज्यावेळी हा बंगला ताब्यात मिळाला, ज्याचा वर्धापन दिन आज साजरा करतो, त्याच्या चार पाच दिवस आधी थुलकाकांचे वडील गेले की ज्या दिवशी आम्हाला ताबा मिळणार होता. ते अचानक गेले. थुलकाका त्यांना खरं तर आजारी असताना बघायला निघाले होते, परंतु बंगल्याचं काम महत्वाचं म्हणून ते खरं त्यांची शेवटची भेट होऊ शकली नाही याचं दुःख वाटतं. ते थांबले आणि नेमकंच ज्या दिवशी ताबा घ्यायचा त्याच्या एक दिवस आधी बातमी आली आणि ते नंतर इथून विमानाने अंत्यविधीसाठी गेले आणि मग ते आम्ही काम थांबवलं. ते काम असं थांबलं की हे जे सगळे ॲक्विजिशनचे ऑफिसर होते ते सुद्धा बाबासाहेबांचे अनुयायी होते. त्यांनी एक कायदेशीर मुद्दा काढला, परत नोटीस काढली आणि म्हणून हा सव्वीस एप्रिलला आपल्याला हा बंगल्याचा ताबा मिळाला. बंगल्याचा ताबा मिळाला त्यावेळेसचा प्रसंग मला आठवतो की सिनेमात आपण अनेक वर्ष बंद असलेले घर बघतो आणि ते आत जातो, त्यापेक्षाही भयानक अवस्था या बंगल्याची होती. तिथं आम्ही त्यासाठी फोटो लावला, आपण सगळ्यांनी जाताना बघा की तो जो फोटो होता इथं आम्ही पहिल्यांदा वंदना घेतली आणि एवढे मच्छर होते की सगळ्यांच्या अंगावर फोड आले होते, परंतु त्याची तमा न बाळगता सगळ्यांनी इथं बाहेर बसून वंदना अगोदर घेतली होती. आणि ज्या दिवशी बंगला ताब्यात मिळाला त्या दिवशी थुलकाका पाण्याचा पाईप घेऊन सगळ्या घरभर फिरत होते. त्याचं शूटिंग आम्ही केलेलं आहे, कधीतरी आपल्याला दाखवेल. ती जळमट एवढी होती की आत शिरता येत नव्हतं. त्या बंगल्याचा ताबा आम्ही संबंधित जे मालक होते ते ना आल्यानं आपण पंचनामा करून घेतला आणि त्यानंतर सतत सतत आम्ही जवळजवळ महिनाभर त्या बंगल्याला पाणी मारत होतो आणि बंगल्याची साफसफाई करत होतो. नंतर आम्ही नगरपालिकेला हा बंगला सुपूर्त केला. नगरपालिकेच्या माध्यमातून हा आपण ॲक्वायर केला, परंतु नगरपालिकेने जवळजवळ वर्षभर एक रुपया देखील याच्यावर खर्च केला नाही. मग मी असं म्हणाले, जसं आता मी आपल्या सगळ्यांना आवाहन केले त्याचप्रमाणे मी म्हटलं की आपण खर्च करू. मी भिशी लावलेली होती. रंग भरण्यास रंग लावण्यासाठी नगरपालिकेतून रिंग झाली की इथं कोणी निविदा भरायची नाही. आणि आता रंग द्यायचा कसा? इतक्या वर्ष जुना असलेला बंगला, त्याची पडझड झालेली आणि कोणीच पुढे येत नाही, कोणी निविदा भरत नाही. आमच्या समितीने ठरवलं की आपण काम करायचं आणि सांगायला आनंद वाटतो, कोणाच्याही दारात न जाता दोन महिन्यामध्ये आम्ही सात लाखाचं काम उभं केलं. मी हे दोन हजार बाराचं सांगते, दोन हजार दोन हजार बारामध्ये सात लाखाचं काम कोणाकडेही न जाता आम्ही पूर्ण करू शकलो. आणि त्यानंतर मात्र प्रत्येक जण इथं ज्यावेळेस येतो, इथं बसलेले सगळे त्याचे साक्षीदार आहेत. काही मंडळी आज नव्याने आलेली आहेत. दरवेळेस कोणी ना कोणी एक दहा दहा पंधरा लोक नव्याने जोडली जातात आणि हा समूह असा मोठा होत चाललाय. तर त्यावेळेस आपल्या सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्यानंतर हा बंगला पुन्हा रिन्युएशनसाठी सरकारकडे आपण पैसे मागितले, पाठपुरावा केला आणि बाबासाहेबांच्या जन्माला एकशे पंचवीस वर्ष झाली त्यावेळी आपल्याला ह्याचे एक कोटी अकरा लाख रुपये आपल्याला मंजूर झाले. काम समाधानकारक झालेलं नाही, परंतु देखील मजबूतीकरण झालं एवढं समाधान मी मानते. आणि त्यानंतर आपण त्या बंगल्याचं जे शे शेजारची जागा आहे ती मिळवण्यासाठी जे सुरुवातीपासून आपण प्रयत्न करत होतो ते प्रयत्न कुठेतरी कमी पडले. मगाशी सांगितल्याप्रमाणे नगरपालिकेने त्याला नकार दिला आणि जसं आम्ही सुरुवातीला दोन हजार बारामध्ये बारा ते तेराच्या दरम्यान दोन महिन्यात जसे आम्ही सात लाख रुपये उभे केले, त्यामुळे मला विश्वास आहे की बाबांचे अनुयायी कधीही बाबासाहेबांच्या कामाला नाही म्हणत नाही. आता आपल्याला साडेचार कोटी रुपये पाहिजे. ते साडेचार कोटी रुपये खरं तर नऊ कोटी रुपये पाहिजेत. अलीकडच्या प्लॉट्सला साडेचार आणि पलीकडच्या प्लॉटला साडेचार कोटी. आता आम्ही कॉन्सन्ट्रेशन केले पलीकडच्या प्लॉटसाठी, कारण हा बंगला अबाधित ठेवून आपल्याला मोठं स्मारक तिथं उभं करायचं.
आपण सर्व जण इथं जे उपस्थित झालेला आहात, आपल्यासमोर विचार मांडताना अतिशय आनंदाची ही बाब आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाची पानं ज्या वास्तूमध्ये लिहिलेली आहेत त्या वास्तूच्या प्रांगणामध्ये बोलण्याचा जो सन्मान आहे तो मला आपण जो प्राप्त करून दिलेला आहे त्याबद्दल मी शतशः आपला ऋणी आहे. प्राणांच्या या कार्याच्यासाठी त्या लोकांनी जे अथक प्रयत्न केलेले आहेत त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कारण हे अतिशय मोठी कुठे आहे हेच माहिती नव्हतं. काही माणसांना गोळा करून.